नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझ्या व्यवसायाबद्दल थोडक्यात माहिती सांगते. गेली 17 वर्षापासूनचा हा माझा बिझनेस, एका मशनीपासून केलेली सुरुवात आज बघा मी इथेपर्यंत आणलेला आहे आणि खूप आवडीचा आणि खूप कमी गुंतवणुकीचा हा आपला बिझनेस आहे किंवा आपला हा व्यवसाय आहे. खूप मी मनापासून किंवा आवडीपासून आवडीने करते. आई जगदंबेच्या कृपेमुळे खूप मला त्याच्यामध्ये यश मिळालेलं आहे आणि खूप त्याच्यामध्ये थोडी मेहनत देखील आहे. पण तुम्ही जर का खरंच तुम्हाला याची आवड असेल तर खरंच तुम्ही ही मनापासून तुम्ही आवडीने करू शकता. याच्यामध्ये फार काही आपल्याला गुंतवणूक लागत नाही. खूप लो बजेटमध्ये होणारा आपला हा व्यवसाय आहे आणि याच्यातून खूप सारा फायदा होतो. 12ही महिने चालणारा बिझनेस म्हणजे हा आपला टेलरिंगचा आहे. तर तुम्हालासुद्धा जर का आवड असेल तर नक्कीच तुम्ही याच्यामध्ये तुम्ही लक्ष द्या किंवा थोडं शिकण्यासाठी वेळ द्या आणि थोडे दिवस तुम्ही शिकण्यासाठी घालवल्या प्रत्येक गोष्टी, तर तुम्हीसुद्धा तुमचं नाव कमवू शकता, तुमचा व्यवसाय वाढवू शकता. मी देखील असंच केलेलं आहे. सुरुवात मी फक्त आणि फक्त गोदडी शिवण्यापासून केलेली होती. घरी बसून फक्त मी गोदडी शिवण्यामध्ये फेमस होते. पण मी आज बघा इथंपर्यंत पोहोचलेले आहे. तुम्हाला जर का माझ्यापासून काही शिकायचं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर असंच सपोर्ट करत राहा. Thank you so much.